राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare YouTube चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, कालच्याला आपलं या ठिकाणी बिराड होतं, आजच्याला आईने तिथलं बिराड उचलले आणि तो का त्या साईडला नेऊन ठेवले. तिकडं आपलं मग आईने आज बिराड उचलले. आजच्याला आपली वाघर हो का या ठिकाणी आहे, आता उद्याच्याला वाघर त्या ठिकाणी द्यायची. म्हणजे त्या साईडला बकरी बसवायच्यात, ह्या साईडला संपूर्ण अशी बकरी बसवून झाले ते मेंढरं आमची. आणि इकडून मेंढरं बसवून झाल्यामुळं आता मोरचं रान राहिले, तिकडं नेऊन बसवायचे ते आम्हाला. या ठिकाणी आपली एक मेंढी येलेली आहे, चला तुम्हाला ती मेंढी दाखवतो मी. तर का या ठिकाणी ही आपली मेंढी येले, आत्ताच येले जस्ट आता एक येले, सकाळी एक येले, तर आता ही येले, हिला हे कोकरं झाले बघा, हे आत्ताच झालेले आहे पिल्लू, खूप मस्त पिल्लू झाले ह्या मेंढीला, हे असं पिल्लू झाले. आणि सकाळी हे ह्याला झालंय एक पिल्लू, आणि ह्याने काही ते घेतलंच नाही, त्याने दिलंय त्याला टाकून. पाजा नाही म्हणजे मारतंय त्याला, दूध पाजा नाही, त्याचीच आई असून त्यालाच दूध पाजा नाही या बारक्याला. तर आता सुमारे दहा वाजले ते, दहा वाजून गेले ते म्हणजे तशा. तर आता इथून मोरं आपल्याला कोकरी बिकरी धरायचे ते, बारकी पिल्लं घरी ठेवायला लागतात. आता मेंढरं आम्ही चारायला घेऊन गेलो की बारकी कोकरी घरी चालायला ठेवायला लागतात, कारण का तर हे मोठ्या मेंढ्या चालतात आणि त्यांच्या मागं काय बारकी कोकरी काय चालू शकत नाही, त्यामुळं बारकी पिल्लं घरीच धरायला लागतात. ही मोठ्या बकऱ्यांची जाळी या ठिकाणी आहे आणि आपल्या बारक्या पिल्लांची जाळी हो का या ठिकाणी चार गजावरती आपल्या बारक्या पिल्लांची जाळी आहे. तर ह्या जाळीमध्ये आपल्याला बारकी पिल्लं धरायचे ते, आणि मग बारकी पिल्लं घरी ठेवल्यानंतर ही मोठी मेंढरं चारायला घेऊन जायची. तर ती मोठी मेंढरं आम्ही आता कशी चारतो काय करतो त्यांच्या मागचं संपूर्ण वातावरण शूट करायचे आपल्याला. तर मित्रांनो, सकाळी आपलं बारकं पिल्लू झालंय बघा, हो का, हे बारकं सकाळी झाले आणि ते एका लावराला झाले. तर त्या लावराने पहिल्यांदाच याल्यामुळे ह्याला दिलं टाकून. तर आता ह्याला शेरडीचं दूध पाजायचे, त्याच्या आई तर काही पिऊन द्याय नाही, त्याच्या आई पिऊन द्याय नाही म्हणल्यावर ते उपाशी राहू शकतं, कारण का तर ह्याला घरी ठेवायचे. आणि मग ह्याला घरी ठेवल्यानंतर ते उपाशी राहण्यापेक्षा आता ह्या आपल्या शेरडा आहेत हो का, ह्या साईडला ज्या आहेत ना त्या शेरडा आहेत. तर या अशा शेरडांचं दूध, शेरडांचं सड मोठं असतात, त्यामुळं शेरडांचं दूध आता ह्याला पाजायचे. तर मित्रांनो, ह्याला मी उचलून घेतलं होतं, कारण का तर शेरडीला पाजायचं होतं. तर त्याची आई किती ओरडते बघा, त्याची आई हो का ही आहे आणि ती किती ओरडते. आता आपण सोडूया तिच्यापाशी पिल्लू.
बघा त्याला कशी करते, मारायच लागले त्याला. तर त्याचीच त्याचीच आई आहे ती आणि ते तिला भेटलं नव्हतं इतक्या वेळ, त्यामुळे ती मारते त्याला बघा कशा पद्धतीने. तर हे ह्याला आवराचं पिल्लू आहे सकाळी झालेलं आणि आत्ता आत्ताच आलेलं हे ही दोन पिल्लं झाले ते आज एकाच दिवशी आपल्याला. या पद्धतीची आपली छोटी जाळी असते कोकऱ्यांसाठी, म्हणजे बारकी पिल्लं जी असतात ना छोटे बच्चे, त्यांच्यासाठी अशी आम्ही जाळी दिली. छोटीशी जाळी चार गजावरती उभी करतो आणि अशा पद्धतीने कोकरी आणायची. छोटी छोटी जी असतात ती जी बकऱ्या मागं चालूच शकत नाही. शक्यतो आम्ही जरी चालणार असेल तरी दीड दोन महिने तरी काय नेत नाही मित्रांनो बकऱ्यांमागं. दीड दोन महिन्यानंतर ही बारकी पिल्लंसुद्धा बकऱ्यात सोडून देतो, कारण का तर त्या टायमाला ती चारा खाण्याजोगी झालेली असतात. तर ह्या जाळीमध्ये अशी आपली पिल्लं टाकली जातात. हे आमच्या छोट्या पोरांचं काम पण असते. छोटी पोरं जी असतात ना ती आमची पगू आहे, प्रगती नाव आहे तिचं. तर ती अशी बारकी बारकी त्यांच्या मापाची जी पिल्लं आहेत ती मस्तपैकी अशी जाळीमध्ये आणून टाकतात. तर छोटी पिल्लं उचलतात, त्यामुळं सकाळ सकाळचं काम करू लागतात बाबा, खायला लागतंय त्या सरशी कामसुद्धा करू लागतात. ही अशी अशी असते यांचं काम. तर मित्रांनो फायनली आपली बारकी कोकरी सगळी या ठिकाणी धरून झाले ते. ही आपल्या वाघरात छोट्या जी बारकी कोकऱ्यांसाठी जी वाघर दिली ती, तर ह्या वाघरात फायनली आपली सगळी बारकी पिल्लं धरून झाली बघा या ठिकाणी. तर आता तुम्हाला दाखवतो की आपण शेरडा जी बांधलेल्या होत्या, ज्या शेरडा अशा बांधून ठेवायला लागतात, कारण का तर शेरडा वाघरच ठेवत नाही, वाघर वाघर पाडू शकतात शेरडा, त्यामुळं अशा शेरडा बांधून टाकलेल्या असतात. तर अशा ज्या आपल्या काय आहेत पंधरा वीस शेरडा, त्या आता सगळ्या शेरडा सोडून सोडायच्यात आपल्याला, बांधलेल्या शेरडा सोडून टाकायच्या ते. तर बघा ही शिर्डी अशी वाघरात गुंतून बसले, अशी वाघरात मुंडकी बेंडकी गुतावतात. तर हे असे गुतल्यामुळं या जाळीत काय काय बारकं पिल्लू बिल्लू असले तर त्यांना फाशी सुद्धा लागते मित्रांनो. आता आपली मेंढरं वाघरातनं सोडून चालवली दिवसभर रानात चारायला. आता आमची ड्युटी चालू झाली सकाळी साडे सकाळी दहा साडे दहा नंतर आमची ड्युटी चालू होते. तर संध्याकाळी साडेसहा सात नंतरच ड्युटी संपते मित्रांनो. ड्युटीच ड्युटी असं काम असतंय आमचं दिवसभर. आता ह्या मेंढरांमागं जायचंय. ह्याचं पिल्लू घरी धरलंय ते हे वराडतंय बघा. हे अशा पद्धतीने आपली मेंढरं चालल्यात आहे, आपलं भाव मोरं चालल्यात आहे. आपलं कायम रोजच्या रोज भाव मोरं असतात, मी मागं असतो, म्हणजे मागं जे काय राहतील ते गोळा करून न्यायचं काम माझं असतं आणि आपल्या भाऊंचं काम असतं मोरं बोलवणे. तर ह्यांना आपण ज्या जिकडं बोलवल तिकडंच जातात, अशी म्हणजे त्यांना एकदा लहानपणापासून लागलेली सवय. आपण ज्या साईडला बोलवेल, आपण उजवीला बोलवलं तर उजव्या साईडला जाणार, डावीला बोलवलं तर डाव्या साईडला जाणार, असं लागलेलं आपल्या मेंढरांना वळण. तर आता आपली मेंढरं चाराय आणली का या ठिकाणी पडक आहे, त्या पडकाच्या साईडला आता इथं आपली मेंढरं थोड्या वेळ चारायचे ते आपल्याला.
अशा पद्धतीने इथल्या पडकातला चारा खाते ते आपली मेंढरं बघा. ही अख्खी अशी पसरून थांबली का नाही. इथं आता पाऊस पडल्यामुळं जरा हिरवळ फुटले, हिरवं हिरवं गवत फुटल्यामुळं इकडं आणले की अशी पसरून चरतात बघा सर्वत्र. नंतर आपण एक हाक दिली की संपूर्ण गोळा होऊन मेंढरं येतात. तर अशी थांबले ते आता या पडकाला. अजून त्यांना भरपूर चारा चारायचा आहे. म्हणजे या ठिकाणावरून असं ठराविक ठिकाणची कांद्याची पात किंवा असं पावटा बिवटा टमाटे ही चराय असतात, तर तो चारासुद्धा आम्ही चारणार आहे या मेंढरांना आजच्याला. हे बघा कसं कोकऱ्याच्या आईला कसं फसावते ते. तिचं पिल्लू बघा तिने पळवून नेलं घरी. घरी ठेवायचे मित्रांनो, आणि ह्याला रानात चरायला घेऊन जायचे. तर आप्पांनी पकडले आपलं मेंढरू आणि तिकडं आर्चा अर्चना कोकरं घेऊन गेले घरी बघा. या ठिकाणी आप्पांनी धरलं या मेंढीला. तर मित्रांनो या ठिकाणी आपली मेंढरं थांबले ते वरच्या साईडला. इथं आपली मेंढरं थांबल्या ते. आणि या साईडला बघा हे संपूर्ण कोबूचं रान आहे. तर ह्या कोबूवरची आपली मेंढरं खालच्या रानामध्ये आपण बकरी बसवली होती. बकरी बसवणे म्हणजे त्यांच्या रानाला जे काय खतपाणी लागतंय ते आपल्या मेंढरांनी दिलं होतं. म्हणजे रात्रीचे दिवसभर आम्ही मेंढरामागं हिंडून मेंढरं चालून चारून आणल्यानंतर संध्याकाळची मेंढरं एका जागेवर बसवतो. बसवल्यानंतर मेंढरांचे जे काही लेंड्या खतबीत पडतं ते शेतासाठी अत्यंत उपयुक्त असते. म्हणजे शेतकऱ्यांना त्याचा अनुभव आलेला आहे, म्हणून असे बरेच शेतकरी आम्हाला त्यांच्या रानामध्ये मेंढरं बसवायला लावतात. तर तसंच आता हा कोबू संपला की आपल्याला हा कोबू चारायचा आहे, कारण का आता आपली बकरी ह्यांच्या रानामध्ये बसून गेलेली आहेत मित्रांनो. तर या ठिकाणी आपली अशी संपूर्ण मेंढरं चारतात ते. आज मेंढराचं वातावरण खूप खतरनाक. आता यांना आणले म्हणजे हे तर थोड्या वेळ चारून पाण्यावरती घेऊन जायचे ते मेंढरं आपली. तर मित्रांनो ह्या इथं आपली मेंढरं चारतायत. जे गवत फुटलेलं आहे ते गवत खाते ते मस्तपैकी. पण मित्रांनो काय करणार, असल्या कंपन्यांना जास्त शेतं गेले ते. इकडल्या लोकांनी भाड्यानेच भरपूर शेती दिली. असल्या मोठ्या मोठ्या कंपन्या होत्या ते, त्यामुळं आमच्या मेंढरांचं सुद्धा रान जाते यार. ह्या असं आमच्या मेंढरांचं रान गेल्यावर मग आमची मेंढरं काय खाणार, असा प्रश्न निर्माण होतो. तर आत्ता हे असं काही थोडंफार राहिलेलं रान आहे, त्या रानानेच आपली मेंढरं चरतात मित्रांनो. आता ऊन तर खूप आहे बाबा, ऊन तर उन्हाळ्याचा दिवस खतरनाक ऊन लागते. आणि या उन्हामध्येच आम्ही दिवसभर आमच्या मेंढरामागं चालतो, असं मेंढरामागं चालतो बिलतो. दुपारचं असं आम्हाला मेंढरं पाणी पाजल्यानंतर थोडंसं सावलीला बसाय बी गावतो बरं का. तर आता इथून आम्ही पाण्यावर नेणार आहे. पाणी बिणी पाजल्यावर मग मेंढरं जर थांबली सावलीला तर तर आम्हाला टाईम मिळू शकतो बसण्यासाठी. तर मित्रांनो फायनली आपण चाललेलोच आहे आपल्या पाण्याच्या दिशेने. मेंढरं बघा हा रस्ता क्रॉस करून जावा लागते रोज आपल्याला.
वही गाडी गाडी खूप जोरात आली. हा रस्ता क्रॉस करावा लागतोय रोजच्या रोज. आणि अशी इकडून आम्ही पाण्यावर नेणार आहे मेंढरं. तर या साईडला पाणी आहे आपलं आणि ही अशी क्रॉस करून येतात रोजच्या रोज मेंढर रस्ता. तर या ठिकाणी आपलं भाऊ मेंढरं अडवणार आहेत, म्हणजे मेंढरं अडवणार आहेत म्हणजे विषय काय आहे, बोर आहे. त्या काकांनी आपल्याला जवळजवळ आज महिना दोन महिने झाले आपल्याला बोरचं पाणी प्यायला देते ते आपल्या मेंढरांना. तर त्यांचा त्या ठिकाणी बोर आहे आणि त्या ठिकाणचं पाणी मी चालू करायला चाललो आहे. या साईडलाच बोर आहे, तिथं जाऊन चालू करायला लागतं. पाटाला पहिलं पाणी सोडायला लागतं, मग त्या पाटाचं पाणी आपले मेंढरं मस्तपैकी पितात. ते संपूर्ण वातावरण दाखवतो. तर आता मी चाललो आहे बोर चालू करायला त्याच साईडला. बघा ह्याच साईडला बोर आहे मित्रांनो. या साईडने जायचं आहे पुढं. त्यांनी मका बिका केलेली आहे मस्तपैकी, त्यांचं रान आहे. तर तिथं आता बोर बीर चालू करायचा आणि मेंढरं पाणी पाजायच्यात आपल्याला. खरं तर आपल्या इकडं आजच्याला गुरुवार आहे. गुरुवारची लाईटीचा खूप प्रॉब्लेम असतो मित्रांनो. गुरुवार असल्यामुळं लाईट बीट बी एखाद्या वेळेस नसू शकते. तर लाईट बीट नसली तर खूपच अवघड होईल यार, खूप म्हणजे बेकारीच. त्याकरता चाललोय, पण काय लाईट पाहिजे. मेंढरं तर भरपूर ताणलेली आहेत. मेंढरं कशी पळत येतात तुम्हाला दाखवतो. पाण्यासाठी मेंढरं नुसती पळतच सुटतात भोंगा. तर मित्रांनो फायनली या ठिकाणी आपण आपल्या मेंढरांसाठी बोरचं पाणी सोडलंय काकांनी. तर का या साईडने आपली मेंढरं येणार आहेत आता. असा इथं पाट काढलेला आहे या साईडने, असं इकडं पाटाने पाणी खाली जातं. इथं बोरचं ही बोर तो का त्या साईडला बोर आहे, तिकडून पाणी या ठिकाणी इथं पायपावर येतं आणि ह्या पायपाने पाटाने पाणी खाली खाली जातं तिकडं मकेच्या साईडला. तर आता ह्या पाटाला आपली मेंढरं पाणी पितेल बघा. तर सुटली पाण्यासाठी. तिकडं नाप्पा तिथं येत म्हणल्या बघा, तिकडं होती, पळतच आली या साईडला. पळत येऊन बघा आता कशी पाणी पिते ते मेंढरं. बघा अशी तुटून पडली का नाही पाण्यावर. या ठिकाणी पाणी पिते ते. उन्हाचं भरपूर ऊन लागते, त्यामुळं तहान बी भरपूर लागते, मेंढरांना बी लागते आणि माणसांना बी लागते. तर या ठिकाणी असं पाणी पिते ते बाबा. तर मित्रांनो आता त्या ठिकाणी आपली मेंढरं पाणी पिली हो का. या ठिकाणी मेंढरं पाणी प्यायले ते आणि पाणी पिऊन आता इकडून आपटते ते गावाच्या याच्या रानाने आपटते, इकडून चरतात म्हणजे बाजूबाजूनी. पुन्हा एक अर्ध राहिलेलं तिथं पाणी पिऊन आता घेऊन जायचंय आपल्याला मेंढरं वा साईडला लांब एखाद्या थंडगार झाडाच्या सावलीखाली किंवा अशीच चारत राहायचे.
मेंढरं पुन्हा एकदा रस्ता क्रॉस करून आले अलीकडं. इकडून न्यायचे आपल्याला बाटूक चारायला मित्रांनो. ज्वारीचं बाटूक चारायचंय मेंढरांना. घेतलंय आपण मस्तपैकी. तर मित्रांनो, फायनली आम्ही चाललेलो आहे या सिमेंटी रस्त्यावरून ज्वारी चारायला, ज्वारीचं बाटूक चारायला. तर असा हा रस्ता आहे मित्रांनो. मस्तपैकी भाऊ मोरं चालले ते, भाऊंच्या मागं सगळी संपूर्ण अशी मेंढरं चालले ते आपली. फायनली आम्ही अभी जा रहे हैं. मित्रांनो, ही नारळाची बाग बिग आणि ही संपूर्ण शेती पिकाऊ होती, खूप खतरनाक. पहिलं एवढं खतरनाक पिकवलं जायचं शेती. नारळाची झाडं बिडं बघा. तर आता हे विकून टाकले, मोठ्या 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 लोकांना विकून टाकले. आणि ही जवळजवळ चार पाच एकर शेती, चार पाच एकर शेती त्यांनी विकत घेतल्यामुळं हा असा सिमेंटी रोड करून आणला त्यांनी. तर सिमेंटी रोड या ठिकाणी संपलेला आहे. सिमेंटी रोड या ठिकाणी संपला म्हणजे इथं यांना कंपन्या बांधायचे ते खूप मोठ्या मोठ्या एवढ्या आतमध्ये कंपन्या बांधायच्या ते. नाही तर पहिली ही शेती बघा, यांनी सजवण्यासाठी खूप नारळाची झाडं बिडं खूप खतरनाक खूप मस्त झाडं बिडं लावली होती. पण आता विकल्यामुळं इथं आता होतील कंपन्या. आणि ह्या आजूबाजूच्या लोकांना सुद्धा शेती भाड्याने द्यायची आहे, म्हणून त्यांनी सुद्धा आता रस्ता दिलाय त्या कंपन्यावाल्या लोकांना. तर इकडून आता रानं जायला लागली कंपन्यांना. ह्या अशा आमच्या मावळातल्या विहिरी, ह्या विहिरींनी तर बघा पार तळ गाठले ते. या ठिकाणी बघा पार तळ गाठून टाकलंय मॅन विहिरींनी. इकडून जाता जाता आपल्याला ही विहीर भेटते मित्रांनो. विहिरींचं पाणी पार तळाला गेले. आणि ह्या विहिरीच्या शेजारी असलेला हा आंबा, आंब्याचं झाड पहा. आंब्याचं झाड आहे खतरनाक, आंब बिंब भरपूर लागले ते या झाडाला. असं ह्या नारळांची आमराई, नारळ आणि आंब भरपूर शेती खूप सुंदर अशी सजवलेली शेती होती. पण आता विकल्यामुळं काय खरं नाही राहिलं मित्रांनो. याच ठिकाणी ज्वारीचं रान येते, जे तुम्हाला मी सकाळ मागाच्या पासून बोलतोय, ज्वारीच्या रानाव ज्वारीच्या रानाव. आलो आता शेवटी त्या ज्वारीच्या रानाव. हेच आहे ते ज्वारीचं रान. मेंढरांना द्यायची सोडून ज्वारीमध्ये चारायची ती ज्वारी. आम्ही बसणार बाबा निवांत आता सावलीला. ऊनच तसं लागतंय तर काय करणार. मेंढरं सुद्धा सावलीला येणार माझी गॅरंटी आहे, कारण का तर ऊन तसं लागतंय. आणि ऊन मेंढरं सावलीला आली की मेंढरांचे तुम्ही तोंड बघा कसे झालेले असतील. हे ज्वारीचं रान. पहिले त्यांना भूक लागली, पहिले त्यांना पोट भरून घ्यावं द्या.
हे खाऊ द्या ज्वारी, ज्वारी बिरी खाणार आता मस्तपैकी. एवढं असं ज्वारीचं रान आहे, हे सगळं खाऊन टाकणार आज मेंढर, कारण की आता आज सगळं चारायचंय मित्रांनो मेंढरांना. ही ज्वारी बिरी सगळीच चारून टाकायची आज. ही यांची ज्वारी काय एवढी वाढली नव्हती, म्हणजे ही काय जास्त चांगली उगवून आली नव्हती, तिला काय एवढी कंच बी नव्हती आणि तिला अशी जास्त वाढ बी नव्हती. त्यामुळं हे म्हणले आपले ज्वारीचं रान तुम्ही चारा, अर्ध रान होतं ते अर्ध रान ज्वारीचं चारा आणि त्याच्या बदल्यात तुम्ही मेंढरं बसवा. तर आम्ही म्हणलं आम्हाला मंजूर आहे. त्यानंतर मग आम्ही ही ज्वारी चाराय घेतली आणि आता आम्ही मेंढरांना ज्वारी बिरी चारली. आता हे शेवटचा शेवटचं राहिलं होतं एवढा कोपरा, तर हा कोपरा बी आता चारलाय. आता हा कोपरा चारून झाला की ही शेती ती नांगरणार आहेत आणि शेती नांगरल्यानंतर आपला वाडा इथं यायचा आहे मित्रांनो बसायला. तर वाडा बिडा बसायला आल्या इकडची सुद्धा शूटिंग होईल आपली, ते तुम्ही नक्की पहा. तर ही अशी आपला आंबा आहे, आंबा, आंब्याचं झाड हे, आणि आंब्याच्या झाडाखाली मस्त सावली आहे, त्या सावलीला बसले मी मित्रांनो. ही अशी इकडं आपली मेंढरं आहेत पाठीमागून, इथं काय काय आल्या ते सावलीसाठी, काय काय आल्या ते. आंब्याच्या झाडाची सावली खूप मस्त आहे, थंडगार. मित्रांनो या ठिकाणीची विहीर जास्त खोल नसल्यामुळे पाणी जरा वरच असतं, मेंढरांना पिता येऊ शकतं, त्यामुळं आपली मेंढरं पार खाली विहिरीमध्ये जाऊन पाणी पितात. हो का, या अशी उथळ विहीर आहे, तिकडून आम्ही चारा घेऊन जाताना ताणलेली मेंढरं या विहिरीत खाली जाऊन पाणी पितात पार या ठिकाणी. पाणी प्यायला येतं मेंढरांना, त्यामुळं जातात खाली. इकडून आपली मेंढरं चालवले ते चारायला वरच्या साईडला. हा आहे छोटासा वाडा आणि छोट्याशा वाड्याला वेढलेल्या झाडांनी, आणि तिथून चालले ते आपली मेंढरं मित्रांनो या साईडने. इकडं वरच्या साईडला चालले ते झाडं बिडं, वाडे वाड्याने आणि थोडीफार झाडं आहेत मित्रांनो, पण लोक शेतातली शेतातली भरपूर प्रमाणात झाडं बिडं तोडतात राव. अशी झाडं पाहिजे महत्वाची, झाडं असतील तर पाऊस पडणार आहे, नाही तर काय खरं आहे तवा. पाऊस पडण्यासाठी झाडच थंड हवा ढगांना देतात, तेव्हा कुठं पाऊस पडतो मित्रांनो.
या ठिकाणी या खसरातनं जरा वाईच घोळूबिळू फुटलेला आहे, तर त्या घोळूबिळू खाते ते आपली मेंढरं. का या असं गवत उगवले खतरनाक. गव्हाची रानं होती पहिली, ती गहू गेल्यानंतर आता मध्ये वाईच पाऊस झालता आणि त्या पावसामुळं ही खाते ते आपली मेंढरं असला घोळूबिळू दणकून. घोळू कसला असतो दाखवतो तुम्हाला. हो का, या ठिकाणी हा घोळूची, तर हा घोळू बिळू खात्यात आपली मेंढरा असला लय आवडीने, म्हणजे काळच करून टाकतात रानपार. बघा कसं खाते हे मेहरू अशा पद्धतीने. हो का, हे गोळू खाते ते, असा गोळू बिळू खात्यात मेंढरं मित्रांनो. तर मित्रांनो आत्ताच आम्ही आलोय आमच्या मेन मुद्द्याच्या चाऱ्यावरती, म्हणजे कांद्याच्या पाथवनाच्या रानात. मुद्द्याचा चारा हमखास, म्हणजे हिथं आणूनच आम्हाला मेंढरं चारायची होती आज, आणि हिथनंच आम्ही वाड्याला नेणार आहे. तर त्याच ठिकाणी पोचलोय आत्ता आम्ही फायनली. तर या ठिकाणी अशी सगळी मेहरं संपूर्ण रानात मेहरं सोडून दिले ते. बघा या अशी कांद्याची पाती आणि आपलं भाऊ तिकडे पेरू आहेत म्हणून तिकडे त्या साईडला भाऊ थांबले ते, मी इकडे थांबले. तर अशी संपूर्ण रानात पसरून मेंढरं चारते ते मित्रांनो. बघा या अशी कांद्याची वाळून गेली पात. बरेच दिवस झाले चाराय सांगितलेली, पण आज योगा योगा आला आणि आम्ही कांद्याची पात चाराय मेंढरं घेऊन आलोय. मित्रांनो आत्ता मेंढरं इकडं कांद्याची पात खात होती, तर आत्ता आले ते बघा या अशी जोरे फुटले. हा फुटवा खाण्यासाठी आम्ही इकडे घेतली ह्या रानात. त्या रानात कांद्याची पात खात होती, तिकडून आता इकडं आणले ते ज्वारीचा फुटवा चारण्यासाठी. तर बघा हे फुटवा असा फुटलाय खतरनाक. खूप मोठा मोठा पाऊस झाल्यामुळं फुटवा खूप मोठा झालाय. ते ज्वारीचा फुटवा खात्यात आपली मेहर या ठिकाणी. तर मित्रांनो या ठिकाणी आपली मेंढरं बघा आता पाणी आणली होती, मस्तपैकी पाणी बिणी पिली इथं. अजून सुद्धा पाणी पिते ते, ताणलेली होती सकाळी, काय एवढं पाणी पिली नव्हती, त्यामुळं ताणलेली भरपूर मेंढरं, त्यामुळंच आम्ही कागदावर घेऊन आलो पाणी पाजायला. तर या ठिकाणी मेंढरं आपली मस्तपैकी पाणी पिते ते बघा. आताच पाणी पिऊन आपली मेंढरं चालली बघा या साईडला खाली. खाली जरा वाईट चारा आहे, त्या साईडला एका वावरात चारायला लावले ते एका आजींनी, तिथं चारायचे ते मित्रांनो.
तर या ठिकाणी गावाच्या वावरात जरा काँग्रेस काँग्रेस उगावलेला आणि तिकडून आम्ही मेंढरं आणले ते वाड्याच्या तिकडून पलीकडून तिकडं वर चारीत होतो, वरून मस्तपैकी पाणी बिणी पाजून आणली. आता वाड्यालाच घेऊन जायचे ते थोड्याच वेळात मित्रांनो. पण इकडे जरा व्हायचं अशी आणता आणता गावाची याची रानं फुटलेली आहेत, तर ते रानं बिनं अशी चाराय गावतात मेंढरांना मस्तपैकी. बघा इथं खात्यात ते काँग्रेस काँग्रेस असं काँग्रेस जर असला ना, मोठा असला कवळा असला, हे काँग्रेस खात्यात आपली मेंढरं. कडू बघा काँग्रेस तर किती कडू असतं तरी आपली मेंढरं खात्यात मित्रांनो. तर मित्रांनो आता मेंढरं आणता आणता बाबा मेंढरं मागं हाणाय मी होतो, सगळी मेंढरं निघून आली, मागची मेंढरं मी हाणीत होतो. तर मेंढरं हाणता हाणता या ठिकाणी मावळाच्या माशीने धरलं का आता सोजायला लागले. इथं जाग्यावर मावळाच्या माशीने धरलं तर असा काटा होता तिचा पांढरा, तर त्या काटा काढला बाबा, काटा काढला, तो पांढरा काटा काढला. आता हे सूज धरायला लागले बघा या ठिकाणी बाबा, काटा शिरला जाग्यावर. मावळाची माशी आली अशी जाग्यावर धरलं इथं, बरं झालं इकडं डोळ्यावर नाही धरलं, एका कडव धरलंय तरी बी इथं सुजल जास्त. आता सकाळी चारून गेलेल्या ठिकाणी पुन्हा एकदा आपली मेंढरं आले ते मित्रांनो. म्हणजे हे आजच्याला संपूर्ण संपूर्णच टाकायचं होतं हा चारा, कारण का तर हे वावर नांगरून टाकायचं आहे, त्यामुळं आजच्याला कामच होतं की हा चारा फिक्स संपला पाहिजे, म्हणजे संपलाच पाहिजे. तर मित्रांनो आत्ता जवळजवळ सात वाजून गेले ते, सात वाजून सहा मिनटं झाले ते. तुम्हाला खोटं वाटत असेल तर याच्या आधीचा आपण व्हिडिओ टाकलाय, त्याच्यामध्ये लाईव्ह प्रूफ दाखवले की बाबा किती वाजता दिवस जातो आणि किती वाजता उजेड पडतो काय. तर आत्ता बी सात वाजून सहा मिनटं झाले ते आणि आपली मेंढरं चालवले ते आम्ही वाड्याला अशी. तर मित्रांनो माया पाठीमागं निम्मी मेंढरं आहेत आणि पुढं निम्मी आहेत. तर सकाळपासून आम्ही बघा दिवसभर मेंढरा मागं किती, सकाळी दहा वाजता सोडली होती मेंढरं. दहा वाजता सोडल्यानंतर दिवसभर उन्हात दिवसभर उन्हात मेंढरं चारली आणि मेंढरं उन्हाची सावलीला सुद्धा बसली नाही. तर मला म्हणलं मी सावलीचा व्हिडिओ दाखवल, सावलीचा व्हिडिओ दाखवल, तर मेंढरं बसली सुद्धा नाही सावलीला, नुसती उन्हात इकडं तिकडं पळतच राहिली. तर तिथं बी आम्हाला बसाय नाही गावलं मेंढरा मागच. त्यानंतर तिथं नाही बसाय गावलं की आम्ही मेंढरा मागं दिवसभर दिवसभर असं चारत चारत तुम्हाला दाखवलं व्हिडिओच्या मागं, व्हिडिओच्या पाठीमागं म्हणजे आम्ही किती चालतोय हे नाही दाखवलं, पण आम्ही मेंढरं कुठं कुठं कशी कशी चारतोय ते दाखवलं. पण तुम्हाला वाटेल की बाबा ह्यांनी मेंढरं नेली या ठिकाणी नेली आणि तिथं उभी केली म्हणजे ही बसली, तसं नाही होत मित्रांनो. आजूबाजूने पिकं असतात, आजूबाजूच्या पिकांवर मेंढरं जाऊन द्यावं लागत नाही. त्याकरता एकाच रानात जवळजवळ मी माझं स्वतःचं सांगतो, असं इकडं तिकडं इकडं तिकडं असं चालताना ना माझे जवळजवळ तीस ते चाळीस फेरे होत असतील एकाच रानामध्ये. तर तिथं तिथंच आम्ही किती चालतो आणि असं ह्यांच्या मागं चालायचं वेगळंच गोष्ट असते. तर सकाळी मेंढरं हलवायच्या आधी जेवलो होतो, उन्हाचं जेवणसुद्धा जात नाही, उन्हाचं जेवणसुद्धा जात नाही. तिथं जेवलो होतो आणि सकाळी दहा वाजता जेवलो. तिथनं आत्ता डायरेक्ट साडेसात वाजता मेंढरं वाघरात गेल्यानंतर तिथून मोरं बी मेंढरातलं काम करायचं, पळत्यात सुद्धा मेंढरं, त्यांना पकडायचं पळत पळून पळून त्यांना पकडून बारकी पिल्लं पाजायची. आणि तिथून मोरं नऊ साडेनऊ दहाच्या दरम्यान जेवण होतं. सकाळी पुन्हा सहाला उठायचं आणि सकाळी सहाला उठल्यानंतर पुन्हा बकऱ्यातलं काम करायचं. बकऱ्यातलं काम करोस तर साडेसात आठ वाजतात. साडेसात आठ वाजल्या की तिथनं मोरं आंघोळ करायची. आंघोळ केली की लवकरच दहा वाजतात. त्यामुळं विश्रांतीसुद्धा एवढी घ्यायला गावत नाही आणि एवढं बकऱ्या मागं काम करायला लागतं. माझं एक ठीक आहे बाबा, मी शाळेत जातो, मी सुट्टे आहेत तवरच बकऱ्या काही, पण मग आमचे धनगर बांधव जे आहेत ते वर्षानुवर्ष काम करतात, तर त्यांच्यासाठी खूप वाईट वाटतं यार की एवढं असं खतरनाक काम हे फक्त मेंढरातलं काम धनगरांची मुलंच करू शकतात मित्रांनो, दुसऱ्याने एक दिवससुद्धा टिकणार नाही. आणि जर अनुभव घ्यायचा असेल तर एखाद्या बकरीवाल्याच्या मागं जा, मग नक्कीच कळेल तुम्हाला. बघा पलीकडं गाव आहे कासरोडी गाव. आता मेंढरं चालल्या ते. तर मेंढरं जाता जाता तुम्हाला वा खोटं वाटत असलं तरी बी गावाच्या लाईटी बघा लागल्यात का नाही. गावाच्या लाईटी लागल्यात म्हणल्यावर सात वाजून आत्ता जवळजवळ साडेसात वाजत आले ते मित्रांनो. तरी पण जाऊ द्या, चला आपली मेंढरं आली आता वाड्यापर्यंत. सकाळपासून संध्याकाळपर्यंतचा प्रवास कंप्लीट होत आलाय आपला, झालाच समजायचं आता काय वाड्यातच जाणार आहेत मेंढरं. तर मित्रांनो आपण तुम्हाला आपल्या मेंढरामागचं स सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत संपूर्ण वातावरण दाखवलेले आहे. व्हिडिओ जर आवडला असला तर आपल्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.